7 सप्टेंबर. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. पैसा नीती धर्मानं मिळवावा. काळजीचं काही कारण नसताना काळजीत राहण्याचं काहींना व्यसन असतं. व्यवहारामध्ये काळजी हा मोठा विकल्प आहे. पैसा असल्यामुळं जर काळजी वाटू लागली तर तो पैसाच दूर केला तर नाही का चालणार? पैसा टाकून देऊ नका, पण पैशाच्या प्रेमातही राहू नका. जीवापाड श्रम करून जो कमवायचा तोच जर दुःखाला कारण होऊ लागला तर काय उपयोग आहे? पैसा काही आयुष्याचं सर्वस्व नव्हे किंवा सर्वश्रेष्ठ ध्येयही नव्हे. व्यवहारामध्ये जीवनाला पैसा आवश्यक आहे आणि तो नीतीनं वागून आपल्या पोटापुरता कमावणं जरूर आहे. पैसा मिळावा हे व्यवहारदृष्ट्या योग्यच आहे, पण जर तो मिळाला नाही तर आपलं जीवन व्यर्थ आहे असं कोणीही समजू नये. पैसा आला तर तो भगवंताच्या इच्छेनं आला आणि यदा कदाचित तो गेला तर भगवंताच्या इच्छेनं गेला असं म्हणून आपलं समाधान बिघडू देऊ नये. पैसा गेला म्हणून काही अब्रू जात नाही. आपली अब्रू आपल्या आचरणावर अवलंबून असते. अशी म्हण आहे की पैसा पुरून उरावा इतका मिळावा. पण आपल्याला जगात काय आढळतं? जीवनामध्ये पैसा आपल्याला पुरतो आणि आपल्या उरावर नाचतो. हे काही पुरून उरणं नव्हे, याच्या उलट आपण त्याला पुरावं आणि त्याच्या छातीवर नाचावं. मनुष्य नेहमी म्हणतो की माझ्या मुलाबाळांची तरतूद मला केली पाहिजे, मी काय आज आहे आणि उद्या नाही. पण आपण जसे खात्रीचे नाही तशी आपली मुलंबाळं तरी कुठं खात्रीची आहेत? ही गोष्ट माणसाच्या लक्षातच येत नाही. पैशाबद्दल रामचंद्राला उदासपण आलं असं योगवासिष्ठात वर्णन आहे. तसं ते आपल्यालाही लागू आहे. फरक एवढाच आहे की रामाचं उदासपण पैसा असणेपणाचं होतं आणि आपलं उदासपण पैसा नसणेपणाचं आहे. पैसा नसल्याबद्दल आपल्याला उदासपण आहे, कारण तो प्रपंचातल्या सुखाचं साधन वाटतं. पण त्याबरोबरच भगवंत हवा असंही आपल्याला वाटतं. आता आपण आपल्या पैशाचे बरोबर दोन भाग करूया.
आपल्याला प्रपंचाला लागेल इतका पैसा प्रामाणिकपणे मिळवून आपण जगावं, जास्तीची हाव करू नये. हा झाला आपला पैसा. अर्थात राहिलेला सगळा दुसऱ्याचा, त्याचा लोभ करू नये. श्रीमंत मनुष्य हा पैशासाठी म्हणजे लक्ष्मीसाठी सर्व जीवन खर्च करतो, पण ती त्याचा मुळासकट नाश करते. म्हणून नारायणाच्या स्मरणामध्ये लक्ष्मी मिळवली की ती आपला नाश न करता आपल्या आनंदाला कारण होते. पैसा हा नीतिधर्मानच मिळवावा, तो वाटेल त्या मार्गानं मिळवणं इष्ट नाही. जानकी जीवन स्मरण जय जय राम.